नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ भारत न्यूज फोर्टी फोर, बातमी तीही बिनधास्त. अंबरनाथमधील नेवाळी येथे भारत न्यूज फोर्टी फोर व महाराष्ट्र न्यूज फोर्टी फोर या भारत सरकार मान्यताप्राप्त अधिकृत डिजिटल मीडिया चॅनेल्सच्या ठाणे जिल्हा संपादकाचा उद्घाटन समारंभ रविवार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पार पडला. हा उपक्रम स्थानिक भूमिपुत्र व समाजसेवक रमण प्रभाकर पाटील यांच्या पुढाकाराने तसेच मंगलशाही न्यूजचे संपादक रघुनाथ सुरळकर उर्फ काका यांच्या सहकार्याने साकार झाला. उद्घाटन श्री बळीराम कृष्णा राणे उर्फ मामा, संस्थापक श्री शैनेश्वर मंदिर ट्रस्ट करवले व रघुनाथ सुरळकर यांच्या हस्ते करण्यात आले. हा सोहळा श्री मलंगगड परिसरात माहितीचा अभाव दूर करून शासन निर्णय, सामाजिक घडामोडी सामान्यांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण मानला जात आहे. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. महेशदादा गायकवाड, माजी नगरसेवक व भावी आमदार प्रकाशदादा दुधकर, काकडवाड समाजसेवक, ॲडव्होकेट बडगुजर सर उल्हासनगर, आबासाहेब चासकर मार्गदर्शक पत्रकार, भाजप अध्यक्ष श्याम म्हात्रे, पत्रकार भूषण साळुंखे, वरिष्ठ पत्रकार शोभा माने ताई, मल्टीमीडिया प्रोड्युसर कृतिका कदम, भिवंडी तालुक्यातील पत्रकार सागर सूर्यवंशी व अर्चना सूर्यवंशी, शरद दुधकर, अशोक भोईर, जयंता कुंभारकर, रुपेश भोईर, ॲडव्होकेट भरत वसंत वायले, महेश पाटील, उद्योजक प्रदीप दिनकर भोईर, संजय मढवी व रामदास राजाराम पाटील, चिंचवली येथील समाजसेवक श्री जगन्नाथ शेळके, बजरंग दल कार्यकर्ते राजू गायकर आणि कॅमेरामन तेजस बाळाराम पाटील यांच्यासह अनेक मान्यवर, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थितांनी रमण पाटील यांच्या माध्यमातून सुरू झालेल्या भारत फोर्टी फोर या उपक्रमाचे स्वागत केले. मलंगगड परिसरात प्रसारमाध्यमांच्या अभावामुळे निर्माण झालेली माहितीची पोकळी हे डिजिटल माध्यम भरून काढेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मान्यवरांनी भारत न्यूज फोर्टी फोर व महाराष्ट्र न्यूज फोर्टी फोरच्या यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.